अनंतपाळ नगरीमध्ये साहित्य संस्कृती संवर्धन मंडळ, मराठवाडा साहित्य परिषद यांच्या विद्यमाने व महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ यांच्या सहकार्याने चौथे मराठी साहित्य संमेलन अगदी उत्साहात विविध कार्यक्रमाने संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या समारोपावेळी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून देवीदास फुलारी हे होते, तर स्वागत अध्यक्ष म्हणून अरविंद भातांबरे व तसेच या साहित्य संमेलनाचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकरराव गुरुजी, किरण कोरे, येरोळकर सर व त्यांची सर्व टीम यांनी खूप मेहनत घेऊन कार्यक्रम अगदी यशस्वीरित्या संपन्न केला. परंतु या साहित्य संमेलनामध्ये स्थानिक राजकीय नेत्यांनी पाठ फिरवल्याचे दिसून आले व त्यातच खासदार हे याच तालुक्याचे सुपुत्र असून त्यांनी सुरुवातीलाही व शेवटीही भेट दिलेली नाही असे दिसून आले.
माझं नाव एकनाथ माणिकराव कदम, मुक्काम वळसांगवी, पोस्ट शिरोळ वांजरवाडा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
या कार्यक्रमामध्ये गवंडी समाजाच्या कवीने जे निरक्षर आहेत अशा कवीने खूप छान कविता सादर केली.
शिक्षण दहावी नापास आणि व्यवसायाने मी गवंडी काम करतो आणि शेतीतही काही काम करतो, कोणतंही काम करतो. आणि मला काम करत असताना वीस पंचवीस वर्षाच्या अनुभवामध्ये माझ्या हाताखाली जे आंध्रातले इकडले तिकडले लोक आले, बाया माणसं उपासमार होते, ठेकेदार लोक आम्हाला फसवतात, त्यावेळेस मला आंधळे दळून मेले ही कविता सुचली आणि ते कविता मी पूर्ण केली.
त्यांचा ओहापोहा या साहित्य संमेलनामध्ये करण्यात आला. हे पहा, गवंडी समाजाचे कविता सादर करीत आहेत.
आणि तेच पुस्तक दोन हजार चार साली महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळानं अनुदान देऊन प्रकाशित केलं, छापलं. आता चालू. कैफात वासनांच्या, कैफात वासनांच्या सारे मळून गेले, सद्गुण सज्जनांचे आता जळून गेले. गाती दिशेत दाही कावळेच आता, यक्ष किन्नर ही बिचारे ढळून गेले. दिसती चारी बाजू, दिसती चारी बाजू, ढोंगीच चारी भिंती, आयत खाऊचीच गर्दी, आंधळे दळून मेले. सद्गुण वासनांचे झाले खरे गुलाम, सद्गुण वासनांचे झाले खरे गुलाम, धुमारे हरामाचे आता फुलून आले. शेवंती बकुळ मोगरा गुलाब दिसेना कुठे, शेवंती बकुळ मोगरा गुलाब दिसेना कुठे, दुष्काळात ह्या राणी बेशरम फुलून आली. राणी वनी कुठेही, राणी वनी कुठेही, रस्त्या रस्त्यावरी पाहावे, बगळे आणि कावळे सारे मिळून आले. हृदयावरी आमच्या असंख्य घाव होते, हृदयावरी आमच्या असंख्य घाव होते, बुजले नव्हते तरी सारे छळून गेले, सारे छळून गेले, सारे छळून.
अभिनंदन, अभिनंदन.